श्री स्वामी समर्थ. स्त्रियांनी घरात ही सहा कामे चुकून सुद्धा करू नये, केली तर घरात दुःख आणि दारिद्र्य येत. अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मित्रांनो, प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी शंकर पार्वतीचे रूप मानले जातात आणि विवाहानंतर पत्नीचे भाग्य पती सोबत जोडले जाते. मित्रांनो, पत्नीने केलेले कर्म आणि पुण्य इत्यादीचे फळ पतीला मिळत असते. अशाच प्रकारे बायकोने केलेल्या चुकीच्या कामाची फळ पतीला भोगावी लागतात. मित्रांनो, आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णाचा दर्जा दिलेला आहे, परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. आणि मित्रांनो, अशाने घरात क्लेश होणे, सत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया कोणती आहे ती काम जी घरातील महिलांनी अजिबात केले नाही पाहिजे. नंबर एक, केस मोकळे सोडणे. घरातील महिलांनी रात्रीच्या वेळी केस मोकळे सोडू नये. आणि मित्रांनो, ब्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विचरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरात एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असताना पण असं करणं शास्त्रानुसार अशुभ मानले गेले आहे. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. आणि मित्रांनो, त्यानंतरची पुढची गोष्ट आहे दरवाजा. तुम्ही ब्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशात जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसली तर माता लक्ष्मी दरवाजातूनच माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्य द्वार नेहमी साफ असावे, कुठल्याही प्रकारचा कचरा तिथे नसावा. पुढील गोष्ट, ब्याच महिलांनी सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. मित्रांनो, घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून स्वामींची पूजा करून दिवसाची सुरुवात करावी. खूप महिलांना भांडी रात्री जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात, सकाळी घासू असे म्हणतात. पण मित्रांनो, अस करणं शास्त्रात अशुभ मानले गेले आहे. आणि मित्रांनो, खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा पुरविण्याचे काम करतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. खरकटी भांडी रात्री धुवून ठेवा.
ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू, अत्यंत कडवा आणि स्वभाव भांडखोर असतो अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही आणि त्याचबरोबर घरात स्वामी प्रवेश करत नाहीत. मित्रांनो, अशांनी घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत बोलावे आणि आपापसात प्रेम संबंध टिकवून ठेवा. आणि मित्रांनो, सहावी गोष्ट भिक्षा. ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांना पळवून लावतात, अशाने आपल्या घरातील सुख शांती निघून जाते. घरातील महिलांना कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे सांगू नये आणि घरातील देवाला एक धूप दिवा लावणे कधीही विसरू नये. छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन नव्यासोबत भांडण करू नये, अशा घरात देखील माता लक्ष्मी राहत नाही. तर मित्रांनो, ही होती सहा कामे जी आपण नाही केली पाहिजे. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.